नमस्कार, Rani's Homemade Dishमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे अख्खा मसूर कोल्हापुरी ढाबा स्टाईलमध्ये. तर चला बघूया कशी बनवायची ही डिश. एक वाटी मी इथं अख्खा मसूर घेतलेला आहे, व्यवस्थित साफ करून मी ते घेतलेला आहे. तो एका पातेल्यात टाकून आणि व्यवस्थित धुवून तो आपल्याला शिजून घ्यायचा आहे किंवा कुकरला लावून तीन ते चार शिट्ट्या करूनही तुम्ही कुकरला पण शिजून घेऊ शकता. मी इथे असाच पातेल्यामध्ये शिजून घेणार आहे मसूर. तोपर्यंत आपण बाकीच्या साहित्यांची तयारी करून घेऊया.
एक कांदा बारीक वाटून घेतलेला, एक टमॅटो बारीक वाटून घेतलेला, अद्रक लसूण पेस्ट, कोथिंबीर, कढीपत्ता, खडा मसाला, इथे एक चमचा मिरची पावडर, गरम मसाला एक चमचा, हळद एक चमचा, मीठ एक चमचा, दोन चमचे कांदा लसूण मसाला
आणि फोडणीसाठी तेल. या पद्धतीने मसूर शिजून घेतलेली आहे, तुम्ही ते बघू शकता. एक कढई ठेवा. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालून घ्या. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये खडा मसाला टाकून घ्यायचा आहे. दालचिनी, दोन लवंग आणि तीन ते चार मिरी, तमालपत्र आणि हे व्यवस्थित तेलामध्ये फ्राय होऊ द्या. त्यानंतर वाटून घेतलेला कांदा, कांद्याचा थोडासा कलर बदलेपर्यंत व्यवस्थित तेलावरती फ्राय करून घ्या. कांद्याचा कलर बदलल्यानंतर त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट घालून घ्या. मिक्स करून व्यवस्थित हे पण तेलावर चांगल्या प्रकारे फ्राय होऊ द्या. कढीपत्ता घालून घ्या. हे व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, एक चमचा हळद, दोन चमचे कांदा लसूण मसाला आणि हे सर्व व्यवस्थित प्रकारे मिक्स करून तेलावर फ्राय करा.
वाटून घेतलेला टमॅटो एक, त्याची टमॅटो प्युरी घाला. हलकंसं तेल सुटेपर्यंत हा मसाला व्यवस्थित फ्राय होऊ द्या. आता इथं तेल सुटायला लागलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये अख्खा मसूर जो आपण शिजून घेतलेला आहे तो घालून घ्या आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्या. आणि यामध्ये आपण आता घालणार आहे एक चमचा मीठ चवीनुसार. आता हे खूप घट्ट आहे म्हणून मी यामध्ये एक ग्लास पाणी घालणार आहे आणि चांगल्या प्रकारे आपल्याला आता याला उकळी येऊन द्यायची आहे. तुम्ही बघू शकता चांगली उकळी आलेली आहे आणि यावरती मी घालणार आहे कोथिंबीर. छान असा कलर पण आलेला आहे. झणझणीत अशी कोल्हापुरी ढाबा स्टाईल अख्खा मसूर छानपैकी बनतो. यामध्ये एक चमचा मी तूप घालणार आहे. तुम्ही बटर पण घालू शकता, नाही घातलं तरी चालेल, पण तूप किंवा बटर घातलं तर छान अशी चव लागते. आता गॅस बंद करा. आणि कशी वाटली तुम्हाला ही डिश नक्की मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या डिशमध्ये आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप तुमचे धन्यवाद.